मित्रांनो, राज्य सरकारने पोलीस पाटलांची रुपये 15,000 एवढी वाढ 1 एप्रिल 2024पासून लागू केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, पोलीस पाटील संघटनेने राज्य सरकारचे आभार व्यक्त करण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस पाटलांचा मेळावा घेतलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो, या मेळाव्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री तसेच राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री पोलीस पाटील संघटनेच्या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, आज 6 ऑक्टोबर 2024 रोजी रविवारी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राज्य सरकारचे पगारवाढ केल्याबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी पोलीस पाटील संघटनेचा मेळावा होणार आहे.